नमस्कार, मी संदीप देसाई. बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी. निर्माता संदीप सिंग आणि भाजप नेत्यांचे संबंध असल्याची निवेदनं गृह खात्याला मिळाली होती. ती निवेदनं पुढील तपासासाठी CBI कडे सोपवल्याची माहिती राज्याचे गृहमंत्री अनिल देशमुख यांनी दिलेली आहे. या संदर्भामध्ये ड्रग्ज माफियांशी संबंध असल्याचं सुद्धा बोललं जात होतं असं सुद्धा ते म्हणालेले आहे. त्यामुळे आता पुढे CBI या संदर्भामध्ये काय तपास करते ते बघावं लागणार आहे. मागच्या काही दिवसांपासून निर्माता संदीप सिंग यांचे भाजप नेत्यांशी संबंध असल्याचे आरोप काँग्रेसनं केलेले होते आणि या सगळ्यामध्ये आता त्यांनी अनेक निवेदनं सुद्धा दिलेली होती. ही सगळी निवेदनं CBI कडे सोपवण्यात आल्याची माहिती गृहमंत्र्यांनी दिलेली आहे.
संदीप सिंह के बारे में जो CBI जांच करने वाली है, उसके जो भारतीय जनता पार्टी के नेता और माननीय पंतप्रधान, इनके ऊपर जिसने बायोपिक बनाया था और 27 भाषा में वो बायोपिक बनाया था, उसके और भारतीय जनता पार्टी के क्या संबंध है? उसी प्रकार संदीप सिंह के बॉलीवुड के साथ में और ड्रग का जो मामला भी जो सामने आया उसके साथ में क्या संबंध है, क्या ताल्लुकात है, इसके बारे में काफी कंप्लेंट निवेदन मेरे पास आए, वो हम जांच के लिए आगे देंगे।
आणि याविषयी अधिक माहिती घेऊयात. स्वाती लोखंडे आपल्या प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. स्वाती, काय सांगशील या सगळ्यावर? काँग्रेसच्या नेत्यांनी थेट भाजपशी संदीप सिंगचे संबंध असल्याचे आरोप केले होते आणि तशी निवेदनं दिली होती. याबद्दल आता CBI कडे निवेदनं सोपवल्याचं गृहमंत्र्यांनी स्पष्ट केलंय. स्वाती लोखंडे यांच्या काही तांत्रिक कारणांमुळे आपल्याशी संपर्क होत नाही आहे, पण आपण जाणून घेणार आहोत की या सगळ्यामध्ये गृहमंत्र्यांनी जी माहिती दिली आहे, निर्माता संदीप सिंग आणि भाजप नेत्यांचे संबंध असल्याची निवेदनं गृह खात्याला मिळाली होती. ती निवेदनं पुढील तपासासाठी CBI कडे सोपवल्याची माहिती गृहमंत्री अनिल देशमुख यांनी दिली आहे. या संदर्भात ड्रग्ज माफियांशी संबंध असल्याचंही बोललं जात होतं आणि या सगळ्यामध्ये आता CBI कडे ही निवेदनं सोपवण्यात आलेली आहे. CBIचा नेमका तपास आता कशा पद्धतीनं होईल या सगळ्यामध्ये ते सुद्धा पुढच्या काळामध्ये स्पष्ट होईल. गृहमंत्री अनिल देशमुख यांनी या संदर्भातली माहिती दिलेली आहे. यानंतर बातमी विदर्भातल्या पावसाची. विदर्भामध्ये पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. हवामान खात्यानं विदर्भात मुसळधार पावसाचा इशारा दिला होता. वाशीमध्ये पावसानं सखल भागामध्ये पाणी साचलेलं आहे. भंडाऱ्यातल्या वैनगंगा नदीला दुथडी भरून नदी वाहताना पाहायला मिळते. पावसामुळे वैनगंगा नदी दुथडी भरून वाहायला लागली आहे. तर दुसरीकडे भंडारा जिल्ह्यातील बावनथडी नदीला पूर आल्यानं मध्य प्रदेशला जोडणाऱ्या तुमसर बालाघाट महामार्गावर पाणी साचल्यानं तो बंद करण्यात आलाय. वर्धा जिल्ह्यातील निम्न वर्धा धरण भरलेलं आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये गेल्या 36 तासांपासून पावसाच्या सरी कोसळत आहेत. त्यामुळे निम्न वर्धा धरणाचे 31 दरवाजे उघडण्यात आले. तसंच नागपूरमधील पेंच धरण सुद्धा भरलंय. नागपूर जिल्ह्यामध्ये शनिवारपासून पावसाची संततधार सुरू आहे. तसंच शेजारी मध्य प्रदेशातल्या चौराई धरण ओव्हरफ्लो झालेलं आहे. त्यामुळे नागपूर जिल्ह्यातील पेंच धरणातील पाणीसाठ्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आणि झपाट्याने वाढ होताना दिसते आहे.
नागपूर जिल्ह्यातील पेंच धरण ओव्हरफ्लो झालेलं आहे. त्यामुळे या धरणाचे 16 दरवाजे उघडण्यात आले असून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. परिणामी पेंच नदीची पाणी पातळी वाढली आहे. आमडी फाटा ते पारशिवनीकडे जाणाऱ्या नयाकुंड पुलावरून पाणी वाहू लागलंय. त्यामुळे दोन्ही बाजूंची वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आली आहे. तसंच नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. नागपूर जिल्ह्यामध्ये कालपासून संततधार पाऊस सुरू आहे. त्यामध्ये मध्य प्रदेशातल्या चौराई धरण ओव्हरफ्लो झालंय. त्यामुळे या धरणातून सोडण्यात आलेलं पाणी पेंच धरणामध्ये येत आहे आणि त्यामुळे पेंच धरणातली पाणी पातळी जी आहे ती झपाट्याने वाढताना दिसते आहे. तर नागपूर जिल्ह्यामध्ये 3 दिवसांपासून संततधार पाऊस पडल्यामुळे कन्हान नदीला पूर आलेला आहे. त्यामुळे कन्हान नदीच्या पुलावरून पाणी वाहत असून रामटेक, सावनेर, पाटा सावंगी आणि बडेगावकडे जाणारे चारही रस्ते बंद झाले. या पुरामुळे खापा गावामध्ये पाणी शिरलंय. गावातील काही लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलंय. प्रशासनाकडून सर्व गावकऱ्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. आता या भागात रिमझिम पाऊस सुरू आहे. तर वर्धा जिल्ह्यात संततधार पावसानं जनजीवन विस्कळीत झालंय. धरण क्षेत्रामध्ये पाऊस झाल्यानं नदी नाल्याला पूर आलाय. लहान धरणं, प्रकल्प, बंधारे ओसंडून वाहत आहेत. पुलावरून पूर आल्यानं आर्वी अमरावती मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. तर नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. ही दृश्य आपण बघतोय, वर्ध्यातली ही दृश्य आहेत. वर्धा जिल्ह्यामध्ये संततधार पावसानं जनजीवन विस्कळीत झालंय. धरण क्षेत्रामध्ये पाऊस झाल्यानं नदी नाल्यांना पूर आलाय. लहान धरणं असतील, प्रकल्प, बंधारे ओसंडून वाहायला लागलेले आहेत. या सगळ्यामध्ये आर्वी अमरावती मार्ग सुद्धा बंद करण्यात आलाय. तर मागल्या 2 दिवसांपासून अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा संततधार पाऊस सुरू आहे. अमरावती जिल्ह्यातील अप्पर वर्धा धरणामध्ये 96% जलसाठा झाल्यानं या धरणाचे 13 दरवाजे 2 मीटरनं उघडण्यात आलेत. तर लोअर वर्धा धरणाचे सुद्धा 31 दरवाजे उघडण्यात आलेले आहेत. अप्पर वर्धा धरणातून पाणी सोडण्यात आल्यानं अमरावती आणि वर्धा जिल्ह्याला जोडलेल्या कौंडण्यपूर आणि मोर्शी आष्टी हा मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. वर्धा नदीनं धोक्याची पातळी ओलांडली असल्यानं तिवसा तालुक्यातील नमस्करी गावाला पाण्याचा विळखा बसलाय. गावाचा संपर्क सुद्धा तुटलेला आहे. तर आष्टा, दिघी, महल्ले, गोकुळसरा या गावच्या पायथ्याशी पाणी येऊन पोहोचलंय. नदीकाठच्या 18 गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. पुढची बातमी भिवंडीमधली आहे. भिवंडी परिसरामध्ये कालपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे सखल भागात पाणी साचलंय. तर कामवारी नदीला पूर आलाय. तसंच भिवंडी ठाणे रोडवर 2.5 फूट पाणी साचलं होतं. त्यामुळे 1.5-2 तास मोठी वाहतूक कोंडी झाली होती. वाहनं बंद पडत असल्यानं चालक आणि प्रवाशांचे हाल होत आहेत. मात्र याकडे प्रशासनाचं दुर्लक्ष होत आहे.
भिवंडी परिसरामध्ये कालपासून मुसळधार पाऊस आहे आणि मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. आता मी उभा आहे भिवंडी ठाणे मार्गावरील राहणार या ठिकाणी. आपण पाहू शकतो तब्बल 2 ते 2.5 फूट एवढं पाणी साचलेलं आहे आणि याचा जो फटका आहे येथील वाहन चालकांना बसतोय आणि मोठ्या प्रमाणात आपण पाहू शकतो जे दुचाकी स्वारांचे एवढे हाल होत आहेत की पाण्यामधून कसं वाहन काढायचं याची त्यांना पंचायत पडलेली आहे आणि त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणात जे वाहनं बंद देखील पडत आहेत आणि मोठ्या पाण्याचाही प्रवाह मोठा आहे इथे. आणि आपण पाहू शकतो तब्बल 2.5 तासापासून ही वाहतूक कोंडी झालेली आहे आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी या रोडवरती खड्डे पडलेले आहेत आणि खड्डे बुजवले जात नाही आहे. सार्वजनिक बांधकाम असेल किंवा संबंधित मार्ग प्रशासन असेल त्यांचं पूर्णपणे दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे आपण पाहू शकतो तब्बल 2 ते 2.5 फूट एवढं पाणी साचलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात इथे वाहतूक कोंडी झालेली आहे. याचा फटका येथील नागरिक असतील, रहिवासी असेल, प्रवासी असतील, वाहन चालक असतील यांना बसतोय. मात्र याकडे प्रशासनाचं दुर्लक्ष होत असल्याने याचा मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे प्रशासनाने लक्ष देऊन ही जी वाहतूक कोंडी असेल किंवा येथील खड्डे असेल किंवा जो पाण्याचा जो निचरा होणं त्याच्यासाठी काम केलं पाहिजे, ही महत्त्वाची येथील मागणीसुद्धा येथील नागरिक प्रवासी करत आहे. मात्र याकडे प्रशासन केव्हा लक्ष देणार हाच खरा प्रश्न निर्माण आहे. रवी शिंदे, News18 Lokmat, Bhiwandi.
यानंतर पिंपरी चिंचवडमधली एक महत्त्वाची बातमी आहे. पिंपरी चिंचवडला पाणी पुरवठा करणारं पवना धरण 100% भरण्याच्या मार्गावर आहे. सकाळपासून सुरू असलेल्या पावसामुळे सध्या धरणामध्ये 95% पाणीसाठा झालाय. नदीकाठच्या सर्व गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. ग्रामस्थांनी त्यांची वाहनं, जनावरं सुरक्षित ठिकाणी हलवण्याचं आवाहन सुद्धा करण्यात आलेलं आहे. अधिक माहिती घेऊयात, अनिस शेख आपल्या सोबत आहेत. अनिस, आपण बघतोय पिंपरी चिंचवडकरांचा पाण्याचा प्रश्न मिटण्याची शक्यता आहे, कारण पवना धरण कधीही 100% भरू शकेल.
पिंपरी चिंचवड तसेच मावळकरांना पाणी पुरवठा करणारं जे पवना धरण आहे, सध्या ते पवना धरणामध्ये 95% पाणी साठा झालेला आहे. अतिशय ही आनंदाची बाब म्हणावी लागेल. पावसाळा जेव्हा सुरू झाला तेव्हा 2 महिने पावसाने ओढ दिली तर असं वाटलं की पवना धरण हे यावेळेस भरतं की नाही, परंतु ऑगस्ट महिन्यामध्ये म्हणजे या महिन्यामध्ये जो दमदार पाऊस झाला, या दमदार पावसामध्ये आज पवना धरण जे आहे ते 95% भरलेलं आहे. याच कारणाने पवना धरण 100% भरल्यावर त्याच्या सांडव्यावरून जलसंपदा विभागाकडून पाणी सोडण्यात येणार आहे. त्यासाठीच नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा जे आहे तो जलसंपदा विभागाकडून सध्या देण्यात आलेला आहे.
अगदी धन्यवाद अनिस, तुम्ही दिलेल्या आहे संपूर्ण माहितीबद्दल. यानंतर बातमी मुंबईतली आहे. मुंबईत सकाळपासून ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय. सकाळी मुंबईमध्ये पावसाच्या सरी कोसळल्या, काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम पाऊस पडतोय. आज आणि उद्या मुंबई आणि परिसरात पाऊस असाच दमदार पडणार असल्याचं हवामान विभागाकडून सांगण्यात आलंय.
तर मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या जलाशयामध्ये 95.19% पाणीसाठा झाल्यानं पाणी कपात रद्द करण्यात आली आहे. मागल्या 27 दिवसांमध्ये पाणीसाठ्यामध्ये वाढ झाल्यानं मुंबई महानगरपालिकेनं हा निर्णय घेतलेला आहे. यानंतर इतरही घडामोडी बघणार आहोत. एक छोटासा ब्रेक घेऊन पुन्हा परतूया. पहा फक्त News18 Lokmat.